G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील कर्जत तालुक्यामध्ये रोहित पवार कसेही करून आपण सत्तेत सहभागी व्हा असे बॅनर आज झळकले आहेत. यामुळे मतदारसंघामध्ये खळबळ उडाली आहे. कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये सलग दुसऱ्यांदा विजय मिळवणारे आमदार रोहित पवार यांनी कसेही करून सत्तेत सहभागी व्हा आणि कर्जत जामखेडला न्याय द्या, आम्ही मतदार असे आशय असलेला फलक कर्जत तालुक्यामध्ये आज झळकला आहे. यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. राज्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची सत्ता येईल आणि रोहित पवार यांना मंत्रिपदाची संधी हमखास मिळेल असे वाटत होते. कर्जत येथील विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचाराच्या सांगता सभेमध्ये देखील शरद पवार यांनी स्वतः रोहित पवार यांना मंत्रिपदाची संधी देऊ असे जाहीर केले होते. मात्र राज्यामध्ये महायुतीला मोठे यश मिळाले आणि काहीशी निराशा मतदारसंघामध्ये पसरली आहे. विधानसभेच्या निवडणुकीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन्ही गट एकत्र येणार असे देखील वर्तवण्यात येत होते. अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांनी देखील पत्रकारांशी बोलताना तसे संकेतही दिले होते. असे असतानाच आज पुन्हा एकदा कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये रोहित पवार तुम्ही मतदारसंघातील जनतेसाठी कसेही करून सत्तेत सहभागी व्हा या आशयाचे फलक लक्ष वेधून घेत आहेत. यामुळे मतदारसंघामध्ये मोठी खळबळ उडाली आहे.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय?
एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.